गडचिरोली जिल्ह्यातील मतदारांनी उत्स्फूर्तपणे मतदान करा असे आवाहन जिल्हाधिकारी संजय दैने यांनी केले आहे. लोकशाहीच्या सर्वात मोठ्या उत्सवात गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघात दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस रोज शुक्रवारला मतदान होत आहे. या मतदान प्रक्रियेत सर्व मतदारांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवावा आणि भारतीय संविधानाने दिलेला मतदानाचा अधिकार कर्तव्य म्हणून वाजवावा असे आवाहन जिल्हाधिकारी संजय दैने यांनी दिनांक अठरा एप्रिल दोन हजार चोवीस रोज गुरुवारला सायंकाळी पाच वाजता केले आहे. सार्वत्रिक निवडणुका दोन हजार चोवीसच्या पहिल्या टप्प्यात गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघात मतदान होत असून जिल्हा प्रशासन निवडणूक घेण्यासाठी सज्ज झाले आहे. मतदानापासून कोणीही वंचित राहू नये म्हणून मतदानाच्या दिवशी सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. मतदारांनी कोणत्याही दबावाला बळी न पडता निर्भीडपणे मतदान करावे. आरमोरी, गडचिरोली, अहेरी आणि आमगाव या विधानसभा मतदारसंघात मतदानाची वेळ ही सकाळी सात ते दुपारी तीन वाजतापर्यंत आहे आणि ब्रह्मपुरी आणि चिमूर या लोकसभा मतदारसंघात मतदानाची वेळ सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत आहे. उन्हापासून बचावासाठी मतदान केंद्रावर सुविधा उपलब्ध असली तरी नागरिकांनी आरोग्याची काळजी घेत सकाळच्या सत्रातच मतदान करावे असा संदेश जिल्हाधिकारी दैने यांनी यावेळी दिला आहे.
नमस्कार, मी संजय दैने, जिल्हाधिकारी गडचिरोली तथा निवडणूक निर्णय अधिकारी, बारा गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघ, आपणा सर्वांचे स्वागत करतो. आपणास माहीतच आहे की यावेळेस आपलं मतदान एकोणीस तारखेला होणार आहे. या मतदानाची वेळ ही दोन भागात असणार आहे. आमगाव, आरमोरी, गडचिरोली आणि अहेरी या मतदारसंघासाठी ही वेळ सकाळी सात वाजतापासून दुपारी तीन वाजेपर्यंत असणार आहे. तर चिमूर आणि ब्रह्मपुरी या दोन मतदारसंघासाठी ही वेळ सकाळी सात वाजतापासून सहा वाजेपर्यंत असणार आहे.